नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्हीच पहिले होतो की जेव्हा हे सांगितलं की श्री एकनाथ शिंदे यांनी आपण मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेमध्ये नाही आहोत आणि दिल्लीतलं भारतीय जनता पार्टीचं हायकमांड ह्या संदर्भातला जो काही निर्णय घेईल त्याच्या बरोबर राहू असं म्हटलं, तेव्हा मी म्हटलं होतं की शिंदेनी ह्या स्पर्धेतनं माघार नाही घेतली तर त्यांनी दबाव वाढवला आहे. जेव्हा एकनाथ शिंदे त्यांच्या मूळ गावी गेले तेव्हाही आम्ही पहिल्यांदा सांगितलं होतं की हा दबाव वाढवण्याच्या प्रयत्नाचा पुढचा भाग आहे. आणि आता श्री भरत गोगावले ह्यांनी ह्या संदर्भातला जो खुलासा केला आहे तो सांगतो आहे की एकनाथ शिंदे कदाचित सत्तेत सहभागी होणार नाहीत. आणि हे स्वतः भरत गोगावले यांनी सांगितलंय की त्यांची आणि श्री एकनाथ शिंदे यांची आणि इतर त्यांच्या सहकाऱ्यांची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये एकनाथ शिंदेंनी सांगितलं की माझी इच्छा नाहीये सरकारमध्ये सहभागी होण्याची. आणि मग या सगळ्या मंडळींनी त्यांना आग्रह केला, त्यांनी सांगितलं की असं तुम्ही करू नका, तुम्ही सरकारमध्ये सहभागी झालं पाहिजे. त्याच्यावरती एकनाथ शिंदे असं म्हणाले की मग मी असं करतो, मी मूळ गावी जातो त्यांच्या गावी, तिथे जरा मला वेळ द्या दोन दिवसाचा आणि त्या वेळानंतर मी ह्या संदर्भातला निर्णय घेईल. म्हणजे त्यांच्या आजारपणाबद्दलच्या ज्या काही बातम्या होत्या त्याच्यामध्ये फारसं तथ्य नाहीये, कारण जो आजार होता त्यांना तो कॉमन कोल्ड होता आणि त्या कॉमन कोल्डच्या आजारात मुंबईत पण उपचार होऊ शकतो, पण त्यांनी वेळ घेतला. आणि म्हणून श्री संजय शिरसाट हे जे म्हणाले की जेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे या त्यांच्या मूळ गावी जातात तेव्हा ते मोठा निर्णय घेतात, तो मोठा निर्णय कदाचित ते स्वतः ह्या सरकारमध्ये सहभागी न होण्याचा असू शकतो, कारण त्यांनी आपल्या सर्व वरिष्ठ आता निवडून आलेल्या सगळ्या आमदारांना भेटीसाठी बोलावलेलं आहे आणि ती भेट त्यांची ठाण्यातल्या त्यांच्या निवासस्थानी झाल्यानंतर पुढचा आपल्याला बऱ्याच प्रश्नांची उकल होईल. परंतु मी मुद्दाहून प्रश्नचिन्ह टाकले, कारण ते सरकारमध्ये सहभागी नाही झाले तर एक प्रकारे त्यांना, कारण मूळ मुद्दा काय आहे की त्यांना सरकारमध्ये सहभागी होत असताना जो व्यक्ती महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आहे त्याचा योग्य तो सन्मान करा अशी त्यांची भावना आहे. आणि ते त्याचे जे उदाहरणं देतात ते हेच आहेत की आधीचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्रीपद घेऊनच सरकारमध्ये सहभागी झाले होते, त्याच्या आधीचे वगैरे सगळे संदर्भ आर आर पाटील असतील, श्री छगन भुजबळ असतील, दिवंगत गोपीनाथ मुंडे असतील, तर ही मंडळी ही उपमुख्यमंत्री अधिक गृह तो.
भारतीय जनता पार्टीला या पदाचं महत्त्व माहिती आहे. साधारणपणे कुठलाही मुख्यमंत्री गृहमंत्रीपद हे स्वतःकडे ठेवतो, ही भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे आणि ती परंपरा बघता भारतीय जनता पार्टी आणि त्यातल्या त्यात श्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री पदावरती आग्रही असणं हे साहजिक आहे, नॅचरल आहे. परंतु असं जर झालं तर एकनाथ शिंदे यांच्या मनात जे आहे की हा आपला सन्मान नाही, त्यामुळे मला इथे दोन शक्यता दिसतात. एक, ते स्वतः ह्या सरकारमध्ये सहभागी होणार नाहीत. त्यांच्याऐवजी जर त्यांना गृहमंत्रीपद मिळत नसेल तर ते इतरांना पुढं करतील आणि त्यांना म्हणतील की तुम्ही सरकारमध्ये सहभागी व्हा, मी बाहेरनं पक्षाचं काम पाहतो. आणि असं जर झालं तर तो एक प्रकारे सरकारवरती दबावच असेल, कारण मग त्यांना आणखी पुन्हा कुठलं तरी महत्त्वाचं पद देऊन, कारण ते एका पक्षाचे प्रमुख आहेत आज. अर्थात पूर्वीची शिवसेना आणि आत्ताच्या शिवसेनेत फार फरक असला तरी सुद्धा एकनाथ शिंदे यांनी स्वतःचं जे काही कर्तृत्व सिद्ध करून दाखवलंय त्याच्यानंतर त्यांना सरकारच्या बाहेर ठेवणं हे भारतीय जनता पार्टीला एक जनतेमध्ये जो संदेश जाईल तशा अर्थानंही फारसं योग्य वाटणार नाही. त्यामुळं तो पहिला प्रयत्न असेल की ते सरकारमध्ये यावेत, पण ते सरकारमध्ये यावेत हा पहिला प्रयत्न असेल तर त्यांचा हाच प्रयत्न असेल की ते गृहमंत्री म्हणून सरकारमध्ये यावेत आणि भारतीय जनता पार्टी ते गृहमंत्रीपद द्यायला त्यांना तयार नाही. ह्या स्थितीमध्ये दोन शक्यता दिसतात. एक तर ते सत ते सरकारमध्ये सहभागी होतील, परंतु त्यांचा पक्ष सरकारमध्ये सहभागी होईल, ते बाहेरून ह्या सरकारचं काम बघत राहतील. कारण त्यांनी मूळ गावात घेतलेली पत्रकार परिषद फार इंटरेस्टिंग आहे. ती इंटरेस्टिंग काय आहे तर त्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की माझ्यामुळं हे सरकार आलंय. आणि पहिल्या विश्लेषणापासूनही आम्ही म्हणतो आहोत की एकनाथ शिंदे यांचा ठाम विश्वास आहे की आपण ज्या काही वेगवेगळ्या योजना राबवल्या त्या योजना, लाडकी बहीण असेल, गावातला प्रत्येक घटक असेल, त्याबरोबरच शासकीय यंत्रणेला कामकाज कामाला लावणं असेल आणि ते स्वतः त्यांचं मराठा समाजाचा नेता असणं असेल, म्हणजे मराठा समाजाचे ते असणं असेल, या सगळ्यांचा विचार करून त्यांच्या मनात बहुधा असं असावं की मला मुख्यमंत्रीपद मिळायला हवं, पण आता ते मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर ते वेगळ्या पद्धतीनं लॉबिंग करते झाले. तेव्हाही मी म्हटलं होतं की ह्या लॉबिंगला काही अर्थ नाही, भाजपच ते सगळं ठरवणार आहे. पण हा योगायोग नाहीये की जनतेच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे असं उदय सामंतपासून ते एकनाथ शिंदे यांच्या घटक म्हणजे त्यांचे सहकारी सांगत असताना स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याचं सुतोवाच करणं आणि आता त्या सुतोवाचानंतर काय आव्हान उभं आहे असंही सांगणं, म्हणजे ते स्वतः म्हणाले काल की जेवढ्या योजनांची आम्ही हमी दिलेली आहे त्या योजना लोकांपर्यंत जायला हव्यात, त्या त्यांना मिळायला हव्यात. म्हणजे ते शेवटच्या क्षणापर्यंत आपला दबाव वाढवण्याचा प्रयत्न करतायत आणि या दबावातनंच मला असं दिसतं आहे की हा दबाव जर यशस्वी झाला नाही तर एकनाथ शिंदे हे ह्या सरकारमध्ये सहभागी होण्याची शक्यता कमी आहे. इनफॅक्ट ते त्यांच्या चिरंजीवाला म्हणजे श्रीकांत शिंदे यांना सुद्धा उपमुख्यमंत्री म्हणून पद देण्याची शक्यता मला कमी वाटते, कारण जेव्हा केंद्रामध्ये मंत्रीपद द्यायची वेळ आली तेव्हा त्यांनी आपल्याऐवजी आपल्या इतर सहकाऱ्यांची निवड केली आणि तो त्यांचा एकूण स्वभाव वगैरे बघता, त्यांची कार्यपद्धती बघता ते महाराष्ट्रामध्ये आपल्या खासदार मुलाला आणून त्याच्याकडे उपमुख्यमंत्री पद देतील अशी शक्यता नाही आहे. म्हणजे आपण किती निरपेक्ष आहोत, आपल्याला सत्ता फारशी महत्वाची नाहीये, आपल्याला लोकांची कामं करायची आहेत, अशा पद्धतीचा त्यांचा सगळा सूर आहे. ह्या सुराला जर नीट तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये ते सरकारमध्ये स्वतः महत्वाचं खातं न मिळता सहभागी होण्याची शक्यता मला फार कमी वाटते आहे. या केसमध्ये त्यांचा त्यांचे इतर सहकारी सरकारमध्ये सहभागी होतील, त्यांना जी काही मंत्रिपदं मिळालेली आहेत त्याचा ते वापर करतील आणि त्या योगे सरकारवरती आपला जो काही दबाव आहे तो वाढवण्याचा प्रयत्न करतील. एक साधा रेफरन्स म्हणून सांगतो आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याच प्रेक्षकांना माहिती आहे, दोन हजार चौदाला एक अशी अशीच परिस्थिती निर्माण झाली होती जेव्हा श्री शरद पवार यांनी भारतीय जनता पार्टीला बाहेरून पाठिंबा दिला, कोणी मागितलं नव्हता. त्यानंतर सहा महिने तेव्हाची शिवसेना उद्धव ठाकरे यांची सरकारमध्ये सहभागी नव्हती, तेव्हा विरोधी पक्षनेते एकनाथ शिंदे होते. आणि नंतर ते दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये पुन्हा श्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नामुळे उद्धव ठाकरे सरकारमध्ये आले, ते सरकारमध्ये सहभागी झाले. आणि त्या काळामध्ये ज्या ज्या मंत्र्यांनी आपल्या खिशात आपल्या मंत्रिपदाचे राजीनामे आहेत असं म्हटलं होतं किंवा भाजपामुळे आपल्याला त्रास होतोय असं म्हटलं होतं, त्याच्यामध्ये एक अग्रगण्य नाव एकनाथ शिंदे यांचंच होतं आणि त्यांनी जाहीर वाच्यता केल्याचे व्हिडिओ हे सतत महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत असतात. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला असं दिसतं आहे की एकनाथ शिंदे हा शेवटपर्यंत आपला दबाव वाढवण्याचा आणि तो तसाच कायम राहील असा प्रयत्न करतील. ते सरकारमध्ये सहभागी नाही झाले महत्वाचं खातं न घेता तर तो अपरोक्ष दबाव हा सतत भारतीय जनता पार्टीवरती राहील, कारण ते सरकारच्या बाहेर राहून वेगवेगळ्या पद्धतीची वक्तव्य करत राहतील, जशी वक्तव्य त्यांनी आत्ता केली की मी मुख्यमंत्री असताना काय उत्कृष्ट पद्धतीचं काम केलं होतं वगैरे वगैरे. सो महाराष्ट्रामध्ये इतके सगळे आकडे येऊन सुद्धा, इतकं मॅन्डेट मिळून सुद्धा सगळं सरकार सुरळीत पाच वर्ष सत्तेवरती व्यवस्थित राहील अशी आत्ताच्या महाराष्ट्राच्या राजकारणाची संरचना बघता मला साशंकता वाटते. म्हणजे सरकार पडेल वगैरे असं मला म्हणायचं नाहीये, पण सरकारमधल्या कुरबुरी ह्या विरोधी पक्षापेक्षा सत्ताधारी पक्षामध्ये अधिक बघायला मिळतील. कारण अजित पवार आपल्याबरोबर नसते तर आम्ही शंभर सव्वाशे जागा जिंकल्या असत्या असं गुलाबराव पाटील बोलले. आता तेही बोलते झाले, सहजासहजी बोलते झालेले नाहीयेत, कारण ज्या पद्धतीचे आकडे आता आले त्यातनं अजित पवार आणि श्री देवेंद्र फडणवीस यांचं जे इक्वेशन आहे त्या इक्वेशनमुळे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं आणि त्यांचं महत्व हे कमी झालेलं आहे. हळूहळू ते संपण्या संपवण्याचा सुद्धा प्रयत्न केला जाईल आणि त्या कमी झालेल्या महत्वाचं राग अर्थातच एकनाथ शिंदे यांच्या गटाला असेल. आणि ते बोलताना असंही म्हणाले गुलाबराव पाटील की ह्या देशाचं पंतप्रधानपद श्री देवेंद्र एक नरेंद्र मोदी यांच्याकडे असावं म्हणून आम्ही तेव्हा त्यांच्या अजित पवार यांच्या सहभागाला पाठिंबा दिला. पण कुणी कल्पना केली होती की दीड दोन महिन्यापूर्वी ज्या पद्धतीनं अजित पवार यांच्यावरती भारतीय जनता पार्टीचा राग आहे, कटाक्ष आहे, संघ त्यांच्यावरती टीका करतो, तेच अजित पवार हे भारतीय जनता पार्टीकडे मुख्यमंत्रीपद जावं, देवेंद्र फडणवीस हे फ्रंट रनर असावेत, या दृष्टीनं किती कमालीचे महत्वाचे ठरतील. या सगळ्यांची गोळाबेरीज करता या महायुतीतल्या तीनही घटक पक्षामध्ये भविष्यामध्ये असंच आलबेल राहील असं या क्षणाला तरी दिसत नाहीये. सत्तेचा नीट वाटा मिळाला तर एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष कुरबुरी करत का असेना पण सरकारमध्ये काम करत राहील. आणि जर एकनाथ शिंदे सरकारच्या बाहेर राहिले तर तुम्हाला खात्रीनं सांगतो की आपल्या केलेल्या पाच वर्षा अडीच वर्षाच्या कार्यकाळाची ते सतत उजळणी करतील आणि त्या निमित्तानं आपल्या मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ आणि भाजपाचे जे कोणी मुख्यमंत्री असतील, मोस्ट लाईकली श्री देवेंद्र फडणवीस, त्यांच्या कार्यकाळाची ते तुलना करायला महाराष्ट्राला सतत खाद्य पुरवत राहतील. थांबूया आपण इथे. खूप रंजक असणार आहे पुढचं पण महाराष्ट्राचं राजकारण आहे, म्हणून आमचे हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमचं जे एन डी टी व्हीचं you YouTube channel आहे ते सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आम्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. हे व्हिडिओ तुम्ही त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ज्या महत्त्वाच्या सूचना करता त्या आम्ही बघत असतो. थांबूया आपण इथे. धन्यवाद.